मारुती मंदिरच्या घटनेची पाहणी केली आहे. महाराष्ट्रात आणि देशात काय घडतंय हे समजण्यासाठी ही सभा लावली आहे. मालवणमधील पुतळा कुणी पाडला की पडलाय यावर माझी प्रतिक्रिया दिली होती. मला राजकीय बोलायचे नाही. तिथला स्थानिक आमदार 15 मिनिटात तिथे कसा पोहोचतो? गोहत्या झाली, पोलिसांनी सांगितले कुत्र्यांनी मारली. हिंदूंच्या वास्तूची नासधूस करणारे मनोरुग्ण, त्यांना डोके नसते. आजूबाजूला अनेक गोष्टी आहेत, याला फक्त मावळेच दिसले. हिंदू मुलाला पुढे केला, तो बेवडा आहे असे सांगितले. कोणाला तरी वाचवण्यासाठी हिंदूला पुढे करतायत, हा सगळा कट आहे. पोलीस म्हणजे कोण हे आम्हाला सांगणार, कुठे उभे राहायचे? नाना पाटेकरचे भाषण ऐकले, म्हणाले RATNAGIRI त सलोखा आहे. ओ नानासाहेब, तुम्ही कोणत्या बातम्या बघता मला माहीत नाही. मुंबई मधला माणूस केक घ्यायला जातो, पण केकवर थुंकू नये म्हणून नाव बदलले. नाना पाटेकरला गाडीत बसवून मिरकरवाड्यात नेतो आणि सांगतो, दाखव सलोखा इथे. या देशात सर्वात जास्त हिंदू आहेत आणि ते जास्तच राहिले पाहिजेत. पोलिसांना माझे सांगणे आहे की हिंदूच्या नादाला लागू नका. जर आमचा तोल गेला तर भारी पडेल. समोरचा येणारा अगरबत्ती घेऊन येणार नाही, तलवार घेऊन येणार आहे. मग तुम्ही काय काठी घेणार? होऊन जाऊ दे एकदाचे, काय होते पाहूया. मी ऐकलं त्यांना प्लॉट दिले जात आहेत. राणे बोलतात म्हणून सगळे गप्प आहेत, नाहीतर एक गाडी भरून ते आणतील, पण राणे 200 गाड्या आणतील आणि ठोकून काढतील. सरकारला विनंती करणार आहे, मावळा दिवस साजरा करूया. निवडणूक येईल जाईल, पण हिंदू जगला पाहिजे. मी जहाल बोलतो, मोजून मापून बोलत नाही. आता जे चित्र चाललंय तिथे ताकद दाखवण्याची वेळ आली आहे. या देशात हिंदू जास्त आहे, त्यामुळे हिंदूंचं पहिलं बघा, मग बाकीच्यांचं बघा.
तो तेवढंच कसं फोडायला आला होता आणि बाकीचं कसं काय फोडलं नाही बाहेर? काही उत्तर नाही पोलिसांकडे. CCTV 2021मध्ये माझं पत्र आहे मारुती मंदिराकडे, तुम्ही CCTV लावा. एक CCTV मी आता बघितलं, एक CCTVचं तोंड बाळासाहेबांच्या हाताकडे आणि दुसरं खाली रस्त्यावर. आता मला माहिती आहे RATNAGIRI चे रस्ते खराब आहेत, पण एक CCTV खाली. आत्ताही जाऊन बघा, मी आत्ता बघून आलो म्हणून तुम्हाला हे सगळं सांगतोय. ह्याच्यातलं एक शब्द जरी खोटा असला तरी माझा कोणावर आरोप नाही, माझा कोणावरही आरोप नाही. पण आपण कोणाला पोचताय ना. मागे इथे मी रत्नागिरीकर म्हणून एक संकल्पना स्थानिकांनी इथे उपस्थित केली होती. त्यांच्या अंगावर ते जर तुम्ही क्लिपिंग बघितलं असेल, सभा सुरू व्हायच्या अगोदर ती सभा उधळण्यात आली. माझं काय म्हणणं नाही, एका पक्षाचे होते ते आमच्या बरोबर आहेत, माझं त्याच्यावर कसलाही आक्षेप नाही. जेव्हा रत्नागिरीकरांना वाटेल इथे निलेश राणे इथे बसलाय, आता उधळून दाखवा, तेव्हा मी तिकडे येणारच. पण माझा प्रश्न तो नाही, माझा प्रश्न तो नाही, माझा प्रश्न दुसरा आहे. तुम्ही सभा उधळलीत, कदाचित तुम्हाला काही वाटलं असेल की हे वेडवाकडे इकडे बोलतील, आम्हाला ऐकायचं नाही, आमच्या माणसांनी काम केलेलं आहे, अभिनंदन.
मी तो व्हिडिओ बघतोय, मी बोललो हे साले सगळे पुढचे जे कोण होते नंबरकारी सगळे मुसलमान, तो साला संगमेश्वरी फंगमेश्वरी सगळा, आणि कोण तो दुसरा काय त्याचं नाव मी विसरलो, सोहेल वगैरे. मी बोललो, हे साले नंबरकारी, 7 वर्षाची जेल होणार होती याला, आणि ज्याचा अंगठा काढला ना त्या पोलीस केसमध्ये तोच बाजूला त्यांच्याबरोबर. ती एक शूटआउट झाला होता RATNAGIRI मध्ये, तुम्हाला माहिती आहे का मला माहीत नाही. ज्याच्यावर अटॅक झाला तो पहिला आपल्याकडे होता, त्याचा एक अंगठा गेला शूटआउटमध्ये, तर ज्याचा अंगठा गेला तो त्याच्याबरोबर घोषणा देतोय. मी म्हणलं कसे एकत्र येतात साले, आपण कधी येणार हो एकत्र? ज्याचा अंगठा गेला, ज्याच्या अंगावर गेला, ज्याला मारून टाकायचा प्रयत्न केला, ते सगळे मुसलमान एकत्र होते. आमचा हिंदू कधी एकत्र येणार आहे? प्रश्न माझा हा आहे. ज्याचा जीव घ्यायचा प्रयत्न केला तरी ते एकत्र, आपण कधी एकत्र येणार? सभा उधळली, माझं काही म्हणणं नाही, ठीक आहे, पण कोणी सभा उधळली? एक दोन लेडीज होत्या, आपल्याला राग आला पाहिजे. मी अनेकांना, कौस्तुभ सावंत वगैरे अनेकांना मी फोन केले की मी येतो, मलाही बघायचं कोण सभा उधळतं ते, आपण काही काळजी करू नका, मी काय कोणाचा विरोधक म्हणून नाही, आम्ही सहकारी आहोत. पण जिथे हिंदू समाजावर जर कोण वेडं वाकडं वागत असेल तर मी कोणाचाच सहकारी नाही, मी कोणाचाच सहकारी नाही. ही जिद्द जर तुमच्या मनामध्ये असेल, तुमच्या रक्तामध्ये असेल, अहो बघावं ते मावळे कसे लढले असतील महाराजांबरोबर. मी अनेक वेळेला, मला तर सरकारला विचारायचं आहे, आपण सगळे दिवस साजरे करतो, व्हॅलेंटाईन दिवस पण साजरे करतो, आपण कुठले कुठले दिवस साजरे करतो, आपण मावळा दिवस कधीच साजरा करत नाही. मी राज्य सरकारला विनंती करणार आहे, साहेब काही असू दे, एक दिवस असा काढा की अरे मी तर ऐकलं प्लॉट दिले जात आहेत, काही हरकत नाही, आपल्याला काहीच हरकत नाही, द्या प्लॉट, आपण फक्त बघत बसायचं आहे. 2016मध्ये ऑर्डर आली आहे कबर काढून टाकायची, पण आपण बघत बसायचं, नको रे बाबा कोणतरी येईल ना, तो निलेश राणे येडा आहे, तो येईल आणि हे कधीतरी काढून घेऊन जाईल. मी तर दगडीचाच धंदा करतो ना, अरे बाबा, असं कसं होईल? व्हा एकत्र, आक्रमक व्हा, जिद्दी व्हा. पैशानीच सगळं होतं अशातला भाग नाही, सत्तेनीच सगळं होतं अशातला भाग नाही. अनेक शिवप्रेमी मला मालवणमध्ये दिसतात. जेव्हापासून पुतळा कोसळला आमच्या महाराजांचा, बिचारे जमिनीवर झोपतायत, जमिनीवर. हा रग, हे प्रेम, हा आपला महाराष्ट्र आहे, आपला देश आहे, हे आपण कधी सांगणार आहोत? आपण बोला ना, बोलके तर व्हा. अंगावर सगळे जाऊ शकत नाही, मला माहिती आहे माने साहेब, त्याच्यासाठी मला बोलवा, आपण बोलके तर व्हा. समोरच्याला कळू तर दे, ह्यांना लक्षात आलाय की डाव काय. अनेक लोक म्हणतात राणे असेच बोलतात, तसे बोलतात. अरे राणे बोलतात ना म्हणून अनेक लोक गप्प आहेत, लक्षात ठेवा, त्यांचा डाव साध्य होत नाही. त्यांना माहिती आहे राणे कोकणामध्ये असेपर्यंत ह्यांचं उलट सुलट जे काय चालू आहे ना, उलटे सुलटे धंदे, हे करू शकणार नाही. त्यांना माहिती आहे एक गाडी पकडून येणार म्हणजे हे 200 गाड्यांचा ताफा लावणार, आपलं सगळं वाटोळं करून टाकणार. ह्या भीतीपोटी अनेक गोष्टी कोकणामध्ये झाल्या नाहीत. ते मी क्रेडिट माझ्यावर घेत नाही किंवा आमच्यावर घेत नाही, पण कोणीतरी आवाज द्यावा आणि मगच तुम्ही एकत्र व्हावं. हे परत परत करू नका. जसा आमच्या बहिणीवर आठवा तो मराठा समाजाने मोर्चा, मूकमोर्चा काढला होता, कोणी नेता पुढे नव्हता. कोपर्डीची घटना, कोणी नेता, ह्यांना वातावरण चिघळवायचं आहे, हे असेच नाही आले. अच्छा, केला कोणाला पुढे केला? हिंदू मुलाला, गावडे नावाच्या. कोण तो? कुठल्या तरी ट्रॅव्हलच्या ड्युटीवर, कसलाही क्रिमिनलचा इतिहास नाही, माणूस का जाईल? जो ट्रॅव्हल्समध्ये मुलगा काम करतो, मिरकरवाड्याच्या जवळ राहतो, त्याला करावं असं वाटलं. आता इथे अनेक माता भगिनी आहेत म्हणून मला एक शब्द वापरायचा नाही. आम्ही काय साले वेडे वाटलो का रे पोलिसांना? तुम्ही हिंदू मुलाला पुढे करता कारण का कोणाला तरी वाचवायचं आहे तुम्हाला. आम्हाला काय कळत नाही का आम्ही एवढे दूध खुळे पण नाही.
जसा पवार साहेबांनी मुसलमानांचा तो एक एरिया होता क्रॉफर्ड मार्केट, तिथे हिंदूंनी जाऊ नये, तिथे जाळपोळ होऊ नये म्हणून 12वा बॉम्बस्फोट घडवला त्यांना वाचवण्यासाठी. तसाच हा प्रकार आहे. तुम्ही हिंदूंना पुढे करताय कोणाला वाचवण्यासाठी, पण तुम्हाला आज सांगतो असं तुम्ही वाचू शकणार नाही. किती पोलीस फोर्स लावा हे आता शक्य नाही. काही जरी झालं, काही झालं तरी एकच उत्तर, तो समोरचा आरोपी वेडा आहे. म्हणजे CHIPLUN ला काय झालं, तोही वेडा होता, ती बाई वेडी होती, बरोबर? ते आमचे राणेसाहेब बसले होते तिकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर, ती वेडी, इकडे कुत्र्याने वासरू खाल्लं. आता हा वेडा गावडे, ह्याला फक्त मावळेच दिसले, बाकी ह्याला कोण दिसला नाही. हा कट आहे, लक्षात ठेवा.